लाडक्या बहिणींना 2 लाख रुपये मिळणार, आत्ताच करा अर्ज. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर लाडक्या बहिणींना 2 लाख रुपये मिळण्यासाठी काय करावे लागते याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, ऑनलाईन करायचा की ऑफलाईन हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत याची माहिती घेणे गरजेचे आहे. योजना पात्रता काय आहे, लाभार्थ्यांना पैसे कसे आणि केव्हा मिळतील हे समजून घ्यायला हवे. काही बहिणींना या योजनेचा थेट लाभ मिळणार असून त्यासाठी काही अटी लागू होतात. योग्य प्रक्रियेनुसार अर्ज केल्यास 2 लाख रुपयाचा लाभ मिळू शकतो. लाडक्या बहिणींना 2 लाख रुपये मिळणार तर कसे? राज्यातील महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. केंद्र आणि राज्य सरकार विविध योजनांद्वारे महिलांना आर्थिक मदत करत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये मिळतात. त्याचप्रमाणे माझी कन्या भाग्यश्री आणि लेक लाडकी यासारख्या योजनांद्वारे देखील महिलांना फायदा होत आहे. केंद्र सरकार लखपती दिदी आणि विश्वकर्मा योजनाद्वारे महिलांना सक्षम करण्यासाठी आर्थिक मदत करते. आता आणखी एक योजना सुरू होणार आहे, ज्या अंतर्गत महिलांना जवळपास 2 लाख रुपये मिळू शकतात. घरकुल योजनेची उद्दिष्टे आणि महत्त्व बघा. महाराष्ट्रात महिलांसाठी घरकुल योजनेअंतर्गत 2 लाख रुपयाचे अनुदान दिले जात आहे. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना त्यांच्या स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी उपलब्ध करून देणे आहे आणि केंद्र आणि राज्य सरकार यांच्या सहकार्याने राबवली जाणारी ही योजना महिलांना आर्थिक मदत प्रदान करते. महिलांसाठी घर असणे हा एक महत्त्वाचा विषय असतो आणि ही योजना त्यांना योग्य दिशा दाखवते. घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यक अटी आणि प्रक्रिया आहेत. महिलांना त्यासाठी कागदपत्राची पूर्तता करणे आवश्यक आहे. या योजनेमुळे महिलांचे जीवनमान सुधारण्याची मोठी संधी आहे. घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यक कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. या कागदपत्रामध्ये ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड, रहिवासी दाखला म्हणून 15 वर्षापासून महाराष्ट्रात राहण्याचा प्रमाणपत्र आणि पत्त्याचा पुरावा म्हणून मतदान कार्ड, रेशन कार्ड किंवा वीज बिल यापैकी एक आवश्यक आहे. याशिवाय बँक खात्याचा पुरावा म्हणून आधाराशी जोडलेले बँक खात्याचे पासबुक सादर करणे अनिवार्य आहे, कारण DBT योजनेच्या अंतर्गत ही माहिती महत्त्वाची असते. जर जमिनीचा पुरावा लागला तर तो देखील सादर करावा लागतो. या कागदपत्राच्या आधारावर आपली कर्ज प्रक्रिया सुरू केली जाऊ शकते. अर्ज प्रक्रिया कशी करायची आहे?
ग्रामीण आणि शहरी भागात घरकुल योजना अर्ज करण्याची प्रक्रिया सोपी केली आहे. अर्ज करण्यासाठी दोन मार्ग उपलब्ध आहेत. एक म्हणजे ऑनलाईन पद्धत, ज्यामध्ये मोबाईलद्वारे सेल्फ सर्वे करून घरबसल्या अर्ज करता येतो. दुसरी पद्धत म्हणजे ऑफलाईन, ज्यामध्ये स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन अर्ज भरणे आवश्यक आहे. घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी जर आपल्या नावावर जमीन नसेल तरी अर्ज करता येईल. अर्ज करण्यासाठी काही महत्त्वाची कागदपत्रे आवश्यक आहेत. त्यात ग्रामपंचायतीचे शिफारस पत्र समाविष्ट आहे, ज्यात घरकुल योजनेचा पूर्वी लाभ घेतला नाही अशी माहिती दिली जाते. सध्या घरकुल योजनेचा सर्वे सुरू आहे, त्यामुळे अर्ज लवकरात लवकर भरणे आवश्यक आहे. प्रधानमंत्री आवास योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी सर्व वर्गातील नागरिकांसाठी उपलब्ध आहे. या योजनेद्वारे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबाचा घर मिळवण्यासाठी संधी मिळते. राज्य सरकारद्वारे देखील विविध आवास योजना राबवल्या जातात, जसे की रमई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना आणि मुख्यमंत्री वसाहत योजना. याशिवाय यशवंतराव चव्हाण वसाहत योजना आणि इतर आवास योजना देखील राबवल्या जातात. अनुसूचित जाती आणि जमातीसाठी विशेष योजना उपलब्ध असून त्यांचा लाभ घेण्यासाठी जातीचा दाखला आवश्यक असते. घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाची पात्रता निकष आहेत. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याने पूर्वी या योजनेचा लाभ घेतला नसावा. जर पती, मुले किंवा इतर कुटुंबियांनी यापूर्वी घरकुल योजनेचा लाभ घेतला असेल तर अर्जदाराला योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच रेशन कार्डवर नोंदणीकृत कुटुंबातील कोणत्याही सदस्याने घरकुल योजनेचा लाभ घेतला नसेल तरच अर्जदार पात्र ठरतो. यामुळे अधिक योग्य आणि पात्र व्यक्तींना योजनेचा लाभ मिळतो. हा निकष कुटुंबातील इतर सदस्यांच्या हक्काची संरक्षण करतो. योजनेचे उद्दिष्ट समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना मदत करणे आहे. DBT पद्धतीने अनुदान हस्तांतरण कसे करतात? तर बघा, घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थी बहिणींना 2 लाख रुपयाचे अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यात DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने जमा केले जाईल. या अनुदानासाठी आधाराशी लिंक केलेले बँक खाते असणे आवश्यक आहे. जर कोणत्याही बहिणींना अद्याप अर्ज केला नसेल तर त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून या संधीचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि ती एक उत्तम संधी आहे. अर्ज करण्यासाठी आवश्यक माहिती आणि कागदपत्रे तपासून तयारी करा. हे अनुदान लाभार्थ्याच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यास मदत करेल. महिलांना स्वतःचे घर मिळवण्यासाठी ही योजना एक मोठी मदत ठरू शकते. महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी आणि सक्षमीकरणासाठी या अनुदानाचा महत्त्वाचा रोल आहे. महिलांना स्वतःच्या नावावर घर असणे त्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि स्वातंत्र्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. या योजनेमुळे ग्रामीण तसेच शहरी भागातील महिलांना त्यांच्या घराचे स्वप्न साकारता येईल. विशेषतः एकल महिला, विधवा, घटस्फोटित आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी ही योजना अत्यंत उपयुक्त ठरू शकते. यामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढेल आणि त्यांना स्वतंत्रपणे जीवन जगता येईल. घर मिळवण्याच्या या संधीमुळे महिलांचे जीवन अधिक स्थिर आणि सुरक्षित होईल. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे पूर्णपणे तयार ठेवावीत आणि स्थानिक ग्रामपंचायत किंवा नगरपालिका कार्यालयाशी संपर्क साधावा. अर्ज ऑनलाईन करणे अवघड जात असल्यास स्थानिक ग्रामसेवक किंवा संबंधित अधिकाऱ्यांची मदत घ्यावी. ते तुम्हाला अर्ज प्रक्रियेबद्दल मार्गदर्शन करू शकतात. कागदपत्राची यादी आणि आवश्यक माहिती त्या कार्यालयामार्फत मिळू शकतात. स्थानिक प्रशासन तुमच्या अर्जाची सुसंगतता आणि त्यांची अचूकता तपासून अर्ज योग्य पद्धतीने पुढे पाठवण्यास मदत करेल. यामुळे योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक सर्व प्रक्रिया सोप्या होतात. योजनेच्या लाभासाठी स्थानिक मदतीचा वापर योग्य ठरेल. या योजनेअंतर्गत दिलेले अनुदान घराच्या बांधकामासाठी किंवा दुरुस्तीच्या कामासाठी वापरता येईल. अनुदानाचा वापर योग्य पद्धतीने करून घर बांधकाम पूर्ण करणे आवश्यक आहे. सरकारकडून वेळोवेळी अधिकारी बांधकामाची तपासणी करतील, त्यामुळे निधीचा योग्य वापर करणे महत्त्वाचे आहे. घरकुलासाठी योजनेच्या संदर्भात अधिक माहितीसाठी मिळवण्यासाठी आपल्या स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयाशी किंवा जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेशी संपर्क साधावा. योजनेसंबंधी अद्ययावत माहिती मिळवण्यासाठी सरकारी संकेतस्थळावर भेट द्यावी. योजनेसंबंधी सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळू शकतात. घरकुल योजनेच्या अंतर्गत फसवणुकीला सामोरे जाऊ नये म्हणून काही महत्त्वाच्या गोष्टीचा विचार करावा लागतो. अर्ज करण्यासाठी कोणत्याही मध्यस्थाला पैसे देणे टाळा, कारण सरकारी योजनांसाठी कधीही प्रक्रिया शुल्क घेतले जात नाही. अर्ज फक्त अधिकृत सरकारी कार्यालय किंवा संकेतस्थळावरूनच करा. योजनेसंबंधी शंका असल्यास योग्य अधिकृत स्रोतांमधूनच माहिती मिळवणे आवश्यक आहे. कागदपत्राची छायाचित्रे देताना त्यांची मूळ कागदपत्रे सुरक्षित ठेवली पाहिजेत. घरकुल योजना महिलांना आर्थिक स्वावलंबन आणि सुरक्षितता प्रदान करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद.